मूर्तिकार संघटनेच्या बा- वतीनं आज जो आम्ही काही अ, परेलमध्ये जो संमेलन ठेवलेला आहे आणि संमेलनासाठी आमच्या रायगडमधून रायगड पेण तालुका या परिसरातून हजारोच्या संख्येनं आम्ही त्या याकडे अ, सभा या सभागृह याच्याकडे निघालेले आहोत. आणि त्या अनुषंगाने सांगायला पाहिजे की या मूर्तिकारांचा जो प्रश्न आहे आणि हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून या ज्या आमच्या अ, सरकारच्या माध्यमातून जे जे आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक आंदोलन या नात्याने नव्हे तर एक दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून या संमेलनासाठी आम्ही सगळे निघालेलो आहोत.
स्वतःच्या न्याय हक्कासाठी मागणीसाठी आज मुंबईकडे अ, प्रस्थान करतायत तर आपण काय सांगाल?
खरंच आज गणेश मूर्तिकार न्याय व हक्कासाठी आज मुंबईकडे कूच करत आहेत. विशेष करून ते सरकारकडे मागणी करत आहेत की नक्कीच पीओपीवर जी बंदी टाकलेली आहे ही बंदी पूर्णपणे बेकायदेशीर आहे. पीओपीमुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही आणि आज आमचा जवळपास आज पन्नास ते साठ हजार लोकांचा रोजगाराचं जे साधन आहे ते साधन या रूपाने आपण जर बंदी घातली तर बंद होईल. आज पाहतोय की बेरोजगारी कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करतोय पर करत असतं, परंतु या ठिकाणी बेरोजगारी वाढवण्यासाठी प्रयत्न होत आहेत असं दिसतं या ठिकाणी. त्यामुळे सरकारकडे आम्ही विनंती करणार आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये गणेश मूर्तिकारांसाठी आपण न्याय द्यायला पाहिजे. आपण पाहतोय की श्री गणेश हे आपलं अ, बोलतात ना आपलं पूर्णपणे एक दैवत आहे आणि दैवत असल्या कारणाने या दैवताच्या रूपाने एक हिंदू संस्कृती जपायचं काम आपण करत आहोत. आज पाहतोय की गणेश मूर्तिकार त्यांचा जगभरामध्ये पूर्णपणे वावर आहे आणि त्या जगभरामध्ये गणेश मूर्तिकारांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आज या ठिकाणी जवळपास तीस ते चाळीस हजार पूर्ण महाराष्ट्रातना सर्व गणेश मूर्तिकार या ठिकाणी जमणार आहेत आणि पेण तालुक्यातून विशेष करून दहा ते पंधरा हजार मंडळी या ठिकाणी परळ या ठिकाणी जमणार आहोत.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.